नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रतिलाभार्थी दरामध्ये सुधारणा करण्याबाबत. तर या ठिकाणी मित्रांनो प्रतिदिन आपल्याला काय करायला सांगितले आहे तर सुधारणा करायला सांगितले आहे. आता ही सुधारणा कशी करायची आहे तर बारा जून रोजी शासनाने एक परिपत्रक जाहीर केले आहे आणि ते परिपत्रक या ठिकाणी मी वाचत आहे. त्या परिपत्रकामध्ये काय सांगितले आहे ते आपल्याला बा पाहायचं आहे. तर प्रामुख्यानं केंद्र शासनाने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या अध्यादेशद्वारे प्रतिदिन प्रतिलाभार्थी आहार खर्चाच्या दरात वाढ करण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा जो अध्यादेश आहे त्या अध्यादेशानुसार प्रतिदिन प्रति लाभार्थी त्यांना जो खर्च होणार होता त्या खर्चामध्ये वाढ करावयाची आहे. आता ही किती वाढ करायची आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी सहा पॉईंट एकोणीस, तर प्राथमिक त्याला आपण उच्च प्राथमिक वर्ग ज्याला आपण म्हणतो या उच्च प्राथमिक वर्गासाठी नऊ पॉईंट एकोणतीस याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भाधीन एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या अध्यादेशानुसार प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चात वाढ मंजूर केली आहे. आता ही वाढ किती आहे तर या ठिकाणी वाढ दिली आहे मित्रांनो, ही वाढ बघा. तर प्राथमिक त्याला एकली ते पा पाचवी यामध्ये सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर झालेली आहे आणि सहावी ते आठवी यामध्ये ही जी वाढ आहे ही वाढ प्रामुख्यानं दहा पॉईंट सतरा झालेली आहे. म्हणजे पूर्वीच्या वाढीमध्ये पूर्वीपेक्षा आता ही वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अनुज्ञेय खर्च या ठिकाणी सांगितला आहे तो असा आहे की प्राथमिकसाठी सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर, धान्यादी माल पुरवण्यासाठीचा खर्च चार पॉईंट एकोणीस, इंधन खर्च भाजीपाला दोन पॉईंट एकोणसाठ, त्याचबरोबर प्राथमिक उच्च प्राथमिकमध्ये दहा पॉईंट सतरा, धान्य माल पुरवण्यासाठी सहा पॉईंट एकोणतीस आणि इंधन भाजीपालासाठी तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी आणि हा जो खर्च आहे हा खर्च वाढीव दरानं दिलेला आहे. म्हणजेच प्रामुख्यानं सध्या आपल्याला हा खर्च गृहीत धरायचा आहे. तो सदर दराप्रमाणे एक मे दोन हजार पंचवीसपासून लागू करावी. म्हणजे या ठिकाणी हा जो खर्च दिलेला आहे सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तरने दहा पॉईंट सतरा हा एक मे दोन हजार पंचवीसपासून आपल्याला लागू करायचा आहे. हे सर्वांना माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भीय क्रमांक दोनशे ब्याण्णव पंचवीस चौदा एकाहत्तर दिनांक सात मे दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक म्हणजे या संदर्भ क्रमांकानुसार पंधरा मे दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर सुधारणा करायची आहे. ती सुधारणा म्हणजे प्रामुख्यानं पूर्वी ज्या दरानं प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जे लाभार्थ्याला जो दर दिला जात होता त्या दरामध्ये आता वाढ झालेली आहे आणि ही वाढ सर्वांनी आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच आपल्याला पुढील पोषण आहार देणं गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. याचप्रमाणे व्हिडिओ पाहण्यासाठी मगदूम सर मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.